नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये चिनी गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. चिनी गुलाबाच्या चांगल्या वाढीसाठी, त्याला भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी झाडावरती कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र हे अजिबात विसरू नका. चिनी गुलाब हे एक उन्हाळ्यामध्ये फूल देणारे हे फुलझाड आहे आणि चिनी गुलाबाची वेगवेगळ्या रंगामध्ये आपल्याला भरपूर अशी फुलेही पाहायला मिळतात. तर अशा ह्या चिनी गुलाबाला भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी या झाडाला दिवसभर भरपूर ऊन मिळेल अशा ठिकाणी हे झाड लावलेली ही कुंडी ठेवावी, कारण जर जास्ती ऊन मिळाले तरच या झाडाची वाढ ही चांगली होते आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये ही लागत राहतात. त्यानंतर या झाडाला पाणी हे प्रमाणशीरच द्यावे, कारण हे एक सकलंट प्लांट आहे, म्हणजेच याच्या खोडामध्ये फांद्यामध्येच हे पाणी असते. त्यामुळे जर जास्ती आपण पाणी दिलेत तर या झाडाच्या मुळ्या खराब होतात किंवा फांद्यावरती पांढऱ्या रंगाची जी कीड आहे ती लागायला सुरुवात होते. त्यामुळे या झाडाला पाणी देताना हे प्रमाणशीर म्हणजे कुंडीतील माती ही वरच्या बाजूची थोडी कोरडी होईल तेव्हाच झाडाला हे पाणी द्यावे. जास्ती पाणी या झाडाला देऊ नये, कारण पाणी कमी मिळाले तर हे झाड सुकणार नाही, मात्र जास्ती पाण्यामुळे हे खराब होण्याची ही शक्यता असते. कुंडीमध्ये लावलेल्या या चिनी गुलाबाच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी आज आपण घरातीलच एका वस्तूचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर ती वस्तू म्हणजे ही चहा पावडर आहे. खत तयार करण्यासाठी मी आज या ताज्या चहा पावडरचा वापर हा करणार आहे. झाडांना भरपूर फुले येण्यासाठी आवश्यक असणारी जी सर्व पोषक तत्वे आहेत ती चहा पावडरमध्ये ही मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे चहा पावडरचा वापर हा फुलांच्या झाडांसाठी हा जरूर करावा. मात्र जेव्हा तुम्ही या वापरलेल्या चहा पावडरचा खत म्हणून वापर करता तेव्हा त्याचा वापर हा थोडा प्रमाणशीर करावा. जर तुम्ही वापरलेली चहा पावडर घेणार असाल तर ती थोड्या जास्त प्रमाणात ही वापरू शकता. तर यापासून खत तयार करण्यासाठी मी एक ग्लास हे साधे पाणी घेतलेले आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ही फक्त एक चमचा एवढ्याच या चहा पावडरचा वापर हा करायचा आहे. एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा ही चहा पावडर रात्रभर अशीच भिजत ठेवायची किंवा एक दिवसासाठी तुम्ही ही चहा पावडर पाण्यामध्ये अशीच भिजत ठेवू शकता, जेणेकरून याच्यातील सर्व पोषक तत्वे ही पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे खत तयार होईल. खत तयार झाल्यानंतर त्याचा वापर कसा करायचा हे आपण पुढे पाहूया.
फेब्रुवारी महिन्यामध्ये मी काही चिनी गुलाबाची कटिंग्ज ही लावली होती आणि आता त्याची खूप छान अशी वाढ झालेली आहे. चिनी गुलाबाची कटिंग लावताना मातीमध्ये थोड्या नायट्रोजनयुक्त खताचा म्हणजेच शेणखत, कंपोस्ट यासारख्या खतांचा वापर करावा, म्हणजे याची वाढ ही चांगली होते. कारण एकदा लावल्यानंतर आपल्याला कोणत्याही कोरड्या खताचा वापर हा करता येत नाही, कारण चिनी गुलाब लावल्यानंतर तो संपूर्ण कुंडीमध्ये हा पसरत जातो. त्यामुळे वाढ झाल्यानंतर आपल्याला कोणतीही लिक्विड स्वरूपातीलच खतेही द्यावी लागतात. चिनी गुलाब जेव्हा आपण कुंडीमध्ये लावतो तेव्हा कुंडी थोडी पसरट आकाराची घ्यावी, त्याची जास्त खोली नसेल तरी देखील चालेल, कारण याच्या ज्या मुळ्या आहेत त्या जास्त ह्या खोलवर जात नाहीत. चिनी गुलाबाच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी खते देणे हे जसे आवश्यक आहे तसेच झाडावरती काही कामे करावी लागतात. त्यातील करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे या झाडाची ही छाटणी करावी. म्हणजे या झाडावरच्या ज्या लांब वाढलेल्या ज्या फांद्या आहेत त्या 4 ते 5 इंच अशा प्रकारे कट करावे, म्हणजे मागच्या बाजूने अजून खूप साऱ्या नवीन फांद्या तयार होतील. झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या असतात तेवढ्याच त्या झाडावरती कळ्या आणि फुलेही भरपूर लागतात. झाडाच्या ह्या कटिंग केल्यानंतर ज्या फांद्या आहेत त्या देखील फेकून न देता त्यापासून अजून तुम्ही खूप सारी रोपे ही तयार करू शकता. पाण्यामध्ये आपण जी चहा पावडर भिजत ठेवली होती, दुसऱ्या दिवशी तुम्हाला अशा प्रकारे ह्या पाण्याचा रंग हा बदललेला दिसून येईल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. मात्र या खताचा वापर आपल्याला असाच डायरेक्ट झाडाला न करता हे पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच आपण याचा वापर हा या झाडाला करणार आहोत, कारण तयार झालेले हे खत थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे तयार केलेल्या या खतामध्ये जेवढे खत आहे त्याच्या अजून 1 ते 1.5 पट पाणी मिक्स करून नंतरच आपण या चिनी गुलाबाच्या झाडाला हे देणार आहोत. तुम्ही पाहाल या खताच्या वापरामुळे काही दिवसामध्ये चिनी गुलाबाच्या झाडावरती खूप साऱ्या कळ्या आणि फुले ही आलेली ही दिसून येईल. तर अशा प्रकारे घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही या चिनी गुलाबाच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.